तीस जानेवारी एकोणावीसशे अठ्ठेचाळीस रोजी नथुराम गोडसे यानं महात्मा गांधींची गोळ्या झाडून हत्या केली होती. गांधीजींच्या या बलिदानाच्या स्मरणार्थ दरवर्षी तीस जानेवारी हा दिवस शहीद दिन म्हणून साजरा केला जातो. आजचा दिवस त्यांच्या आदर्शांच्या स्मरणाचा दिवस आहे, ज्यामुळे त्यांनी शस्त्र न उचलता इंग्रजांना भारतातून हाकलून दिलं. त्यांचे विचार हे त्यांची तलवार आणि ढाल हे दोन्ही होते. महात्मा गांधींची जीवनकथा, सत्याचा संदेश, अहिंसा आणि प्रेमानं देशातीलच नव्हे तर परदेशातही अनेकांना प्रेरणा दिली आहे. शहीद दिन आपल्याला महात्मा गांधींच्या विचारांची आठवण करून देतो. त्यांचे विचार आजही राष्ट्रीय एकात्मतेचं दर्शन घडवतात. म्हणून आज तीस जानेवारी रोजी त्यांच्या पुण्यतिथी दिनी नाशिक रोड देवळाली गावातील महात्मा गांधीजींच्या पुतळ्यावर मोठ्या प्रमाणात धुळीचं साम्राज्य, गांधीजींचा चष्मा खाली पडलेला आढळून आला. महात्माजींच्या पुतळ्याच्या आजूबाजूच्या भागात मोठ्या प्रमाणात धूळ असल्याचं निदर्शनास आलं. तसं बघायला गेलं तर प्रत्येक महापुरुषांचे पुतळे तसंच स्मारकांची जबाबदारी आणि देखरेख, साफसफाई ठेवण्याचं काम नाशिक महानगरपालिकेचं असून याकडे संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांनी तसंच कर्मचाऱ्यांनी सर्रास दुर्लक्ष केल्याचं दिसून येत आहे. याचंच उत्तम उदाहरण म्हणजे पुण्यतिथी दिवशी घडलेला प्रकार असा की नाशिक रोड विभागीय मनपा कार्यालय आणि त्यातील मुख्य असलेले विभागीय अधिकारी, बांधकाम अभियंता, कर्मचारी, अधिकाऱ्यांना तसंच महात्मा गांधीजींच्या नावावर राजकीय पोळी भाजणाऱ्या राजकीय पुढाऱ्यांना, पक्षांना एक स्थानिक पत्रकारांना चूक निदर्शनास आणून दिल्यानंतर दुपारी एक वाजेनंतर मनपाकडून पुतळ्याची साफसफाई तसंच पुतळा धुण्यात आला. यानंतर नाशिक रोड राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गटाकडून महात्मा गांधींना लेट पण थेट का होईना पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. मुख्य संचालक रविंद्र जाधव, लोकराज्य न्यूज, नाशिक रोड.